दागिने हा स्त्रियांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्याकडे दागिने असणं म्हणजे आजकाल एक प्रतिष्ठेचा विषय मानला जातो. या सगळ्याच दागिन्यात प्रत्येक स्त्रीचा जीव अडकलेला असतो. प्राचीन काळातही दागिन्यांना खूप महत्त्व दिलं जातं. आजही आपल्या महाराष्ट्रात मराठमोळे दागिन्यांचे खूप प्रकार पाहायला मिळतात. यापैकी सर्व नाही पण काही पारंपरिक दागिन्यांचे प्रकार आपल्या ठेवणीच्या दागिन्यांमध्ये हवेत असं प्रत्येक स्त्रीला वाटतच असतं. दागिन्यांच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्राला एक पूर्वापार परंपरा लाभली आहे. आज आपण काही मराठमोळ्या पारंपरिक दागिन्यांचे प्रकार पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोल्हापुरी साज. कोल्हापूरकरांची शान असलेला हा दागिना लाखीवर तयार केला जातो. कोल्हापूरच्या लोकांनी हा साज मोठ्या प्रमाणात वापरून त्याचे नामकरण कोल्हापुरी साज असं केलं. या आभूषणामध्ये 21 लोंबते डूल असून त्यापैकी 10 डूल हे भगवान विष्णूचे अवतार, 8 डुलांचे एक अष्टमंडल, एक डूल मानकाचा, एक पाचूचा आणि एक डूल म्हणजे डोरला. याशिवाय या कोल्हापुरी साजमध्ये चंद्र, शंख, कासव, भुंगा तर बेलपान अशी शुभ सकुनी असणाऱ्या गोष्टी असतात. चिंचपेटी. चिंचपेटी हा देखील ठुशीसारखाच गळ्यालगत घालण्याजोगा एक पारंपरिक दागिना आहे. मोत्यांच्या 2-3 माळांमध्ये गुंफलेल्या उभ्या पेट्या हे चिंचपेटीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कधी पेटीला खाली एकच मोती तर कधी त्या पेट्यांना मध्यभागी जाता जाता लांबी वाढवत गेलेल्या मोत्यांच्या लहान माळांच्या छोट्या तोरणाने गळा भरून जाईल असा दागिना होतो. ठुशी. ठुशी या प्रकारात बारीक मणी एकमेकांमध्ये एकदम जवळजवळ गुंफलेले असतात. गोलाकार रूपात सोनेरी रंगाचे मणी गुंफलेले असतात असे ठुशीचे पारंपरिक स्वरूप आहे. ठुशीमध्ये मणी ठासून भरलेले असतात म्हणून त्याला ठुशी असे म्हणतात. हा प्रकार राजघराण्यात फार प्रसिद्ध होता. याशिवाय मोरणी ठुशी, मोहनमाळ ठुशी असे अनेक ठुशीचे प्रकार आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. बोरमाळ. लहान बोरांच्या आकाराची माळ म्हणजे बोरमाळ. सहसा बोरमाळ बनवायला खूप जास्त सोनं लागत नाही. सोन्याच्या पातळ पत्र्यांच्या मणी बनवून त्यात लाख भरूनही ती बनवली जाते. त्यामुळे कमी सोन्यातही हा मजबूत दागिना तयार होतो. बोरमाळ 2 पदरी 3 पदरीही बनवतात. लक्ष्मीहार. हा गळ्यात घालायचा पारंपरिक लोकप्रिय दागिना आहे. या दागिन्यात असणाऱ्या विविध पदकांवर लक्ष्मी देवीचे चित्र कोरलेले असते. लक्ष्मीहार हा संपूर्ण सोन्यापासून बनवलेला असतो. याचा आकार गोल आणि त्याला सोन्याची साखळी असते. तन्मणी. तन्मणी हा दागिना पेशव्यांचा दागिना मानला जातो. याच्या मध्यभागी असलेल्या पदकाच्या वेगवेगळ्या डिझाईन्स बाजारात बघायला मिळतात. त्यात 2 किंवा 3 सर असतात. हा दागिना मोत्यांच्या मण्यांमध्ये विणलेला असतो. पारंपरिक दागिन्यांपैकी हा एक भारदस्त असा दागिना आहे.
बुगडी. कानाच्या खालच्या पाळीबरोबरच कानाच्या वरच्या कडेच्या पाळीवरही बुगडी घातली जाते. ही मोत्यापासून बनवलेली असते. कानाच्या पाळीच्या वरच्या भागांवर घातली जाणारी बुगडी अजूनही स्त्री वर्गात खूपच लोकप्रिय आहे. तोडे. तोडे हा हातात घालण्याचा दागिना आहे व तो बांगड्यांसारखाच असतो. हा दागिना बांगड्यांपेक्षाही दिसायला खूप जाड असतो. शिवाय हिरव्या बांगड्यासोबत तोडे घातल्यावर खूपच लूक छान दिसतो. या तोड्यांवर सुरेख असे बारीक नक्षीकाम केलेले असते. काठपदराच्या साडीवर हिरव्या बांगड्यांसोबत हा दागिना घातल्यावर स्त्रीचे रूप अधिकच खुलून दिसते. मोहनमाळ. महालक्ष्मीच्या दागिन्यातील हा एक महत्त्वाचा दागिना मानला जातो. हा दागिना कमी वजनाचा असला तरी दिसायला मात्र भारदस्त दिसतो. आजही अनेक स्त्रिया या दागिन्याला पसंत करतात. मोहनमाळ शक्यतो 3 पदरी असते, तर कधी कधी यात पदकही घातलं जातं. हा दागिना घातल्यावर एक राजेशाही लूक येतो. नथ. नथ हा दागिन्यांशिवाय महाराष्ट्रीयन स्त्रीचा शृंगार पूर्ण होऊच शकत नाही. नथींचे अनेक प्रकार आहेत. चमकी, लोलक, मोरणी आणि इतर. नथीत मणी असतात आणि ही नथ नाकात घातली जात असून ओठांवर रुळते. जोडवी. स्त्रियांच्या पायांच्या मधल्या बोटात घालण्याचे एक चांदीचं आभूषण आहे. पायाच्या अंगठ्यानंतरच्या बोटामध्ये कधी जोडव्यांची जोडी घातली जाते. त्यातील लहान जोडव्याला खटवे असे म्हणतात. आजकाल स्त्रिया ऑफिसला जायला लागल्या, साड्या, कुर्ते, जीन्स, पंजाबी ड्रेस घालायला लागल्या, तरीही सणावाराला पारंपरिक पोशाख घातल्यावर अशा दागिन्यांमुळे प्रत्येक स्त्रीचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते हे मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.